नुसती माणसं जन्माला येत आहेत, मोठी होत आहेत, मरतायत आणि जातायत. सकाळी उठायचं, कामावरती जायचं, कामावरनं परत यायचं, काही लागत नाहीये. टेलिव्हिजन बघत बसायचे, सिरियल्स बघत बसायच्या. कुठच्याही माता भगिनीला आपल्याला स्वतः तिला वाटलं पाहिजे की माझा मूल रस्ता क्रॉस करताना बाबा नीट जाईल, भीती वाटते, सतत धाकधूक. आणि हे असुरक्षित आयुष्य घेऊन आम्ही जगत राहायचं. आणि निवडणुकीच्या तोंडावरती आम्ही सगळ्या गोष्टींचे तमाशे करायचे आणि प्रत्यक्षात काही गोष्टी करायच्या नाहीत, तुम्हाला कोणत्या गोष्टी द्यायच्या नाहीत, कुठच्याही गोष्टी करायच्या नाहीत, असं थोडी होईल. मी जे करतोय हे मनापासून करतोय. ठीक आहे, गेल्या निवडणुकांना अनेक गोष्टींच्या भूलथापांना तुम्ही बळी पडलात, अनेक गोष्टी गेल्या, हे सोडून द्या हो. या असल्या एखाद दोन निवडणुकीने मला काही फरक पडत नसतो. शहरं सुधारणं, शहरं चांगली होणं आणि लोकांच्या चेहऱ्यावरती एक समाधान पाहणं ही माझी आवड आहे. हे महाराष्ट्र राज्य माझ्या हातामध्ये देऊन बघा. हे कर्मदळिद्री आज तिकडे बसले, दोघे जण एकमेकांशी भांडतायत, उरावरती बसतायत एकमेकांच्या. हाताबाहेर सत्ता दिली तरी समाधान नाही. या असल्या लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका बाबानो. हे आज फक्त बाळासाहेबांच्या नावावरती मतं मागतायत, सत्ता हेच परत बघणार आहेत आणि हेच हेच सगळेजण पैसे खाणार आहेत. सत्तेसाठी नुसता जगणारा माणूस मी नाही, काहीतरी करून दाखवायची इच्छा आहे म्हणून तुमच्याकडे मतं मागतोय.